मित्रांनो, वर्ष होतं एकोणीसशे एकोणसत्तर आणि वीस जुलैचा दिवस. अमेरिकेचे अंतराळवीर नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्राच्या पृष्ठभागावर पहिलं पाऊल ठेवलं. मानवजातीसाठी हे एक छोटंसं पाऊल, पण मानवतेसाठी एक मोठी झेप आहे, असे त्यांचे शब्द जगभरातील कोट्यावधी लोकांनी ऐकले. हा एक ऐतिहासिक क्षण होता ज्याने मानवी इतिहासाची दिशा बदलली. पण जर मी तुम्हाला सांगितलं की संपूर्ण घटना एक बनावट होता, एक खोटा कट होता, तर आज आपण या सर्व मोठ्या सिद्धांतावर चर्चा करणार आहोत, ज्याला संपूर्ण जगभरात नाव दिलं गेलेलं आहे the moon landing hoax. एकोणीसशे साठच्या दशकात कोल्ड वॉर म्हणजे शीतयुद्ध शिगेला पोहोचलं होतं. अमेरिका आणि सोव्हिएत युनियन एकमेकांसोबत प्रत्येक क्षेत्रात मागे टाकण्याचा प्रयत्न करत होते. स्पेस रेस हे त्याचंच एक महत्वाचं पाऊल होतं. एकोणीसशे एकसष्ट मध्ये सोव्हिएत युनियनने पहिला मानव युरी गगारिन अंतराळात पाठवून अमेरिकेला एक जोरदार धक्का दिला. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी या स्पर्धेत पुढे राहण्यासाठी दशकाच्या अखेरीवर चंद्रावर मानव पाठवण्याचा संकल्प केला. आणि हा केवळ एक वैधानिक स्पर्धा नव्हती, तर स्पर्धेच्या प्रतिष्ठेची आणि वर्चस्वाची लढाई होती. म्हणून सर्वात प्रथम पाऊल जे आहे ते टाकण्याचं जे प्रयत्न आहे तो अमेरिकेने केला. परंतु अमेरिकेने खरंच एक मानव जो आहे तो चंद्रावर पाठवला होता का, याबाबत संपूर्ण जगात एक संभ्रम आहे. आणि काही तज्ञांचं असंही मत आहे की अमेरिका खरोखरच चंद्रावर गेली की अमेरिकेने संपूर्ण जगाला फसवलं. आता या षडयंत्र सिद्धांताला बळ देणारे अनेक दावे जगभरात करण्यात आले. तेच दावे आपण आज उलगडणार आहोत. त्यातला दावा क्रमांक एक, फडफडणारा अमेरिकन ध्वज, ज्याला वेव्हिंग फ्लॅग असं सुद्धा म्हटलं जातं. आता चंद्रावर हवाच नाही तर ध्वज फडफडताना दिसतोच कसा? आता जगभरातल्या काही तज्ञांचं असं मत आहे की हा ध्वज ऍक्च्युली चंद्रावर फडकवल्याच गेला नव्हता. हा ध्वज तर अमेरिकेमध्येच एका स्टुडिओमध्ये फडकवला गेला होता आणि त्यामुळे हे फुटेज पाहून अनेक लोक गोंधळले. त्यानंतर दावा क्रमांक दोन करण्यात आला की चंद्रावर तारे का दिसत नाही? आता तुम्ही चंद्रावरील कोणत्याही फोटोमध्ये किंवा व्हिडिओमध्ये पाहू शकता, आकाशात पूर्णपणे काळा आहे, म्हणजे आकाशामध्ये एकही तारा दिसत नाही. मग हे कसं शक्य आहे? चंद्रावर वातावरण नाही आणि त्यामुळे तारे अधिक स्पष्ट दिसले पाहिजे. पण याचं फुटेजमध्ये जर तुम्ही बघितलं तर असं दिसून येतं की तो फुटेज एका स्टुडिओ मधला आहे, तो कोणत्याही चंद्रावरचा नाही. आता दावा क्रमांक तीन असा करण्यात आला की त्या फुटेजमध्ये विचित्र सावल्या ज्या आहेत त्या चंद्रावर दिसून आल्या. अंतर्वेळांच्या आणि लँडिंग मॉड्यूलच्या त्या होत्या सावल्या, त्या वेगवेगळ्या दिशेने पडलेल्या होत्या. चंद्रावर फक्त एकच प्रकाशाचा स्रोत आहे आणि तो आहे मित्रांनो सूर्य. त्यामुळे सावल्या या एकाच दिशेने पडल्या पाहिजे, पण फुटेजमध्ये आपल्याला ज्या सावल्या पडलेल्या आहेत त्या वेगवेगळ्या दिशेने पडलेल्या दिसतात. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा एका स्टुडिओमध्ये लाईट जे आहे ते वेगवेगळ्या दिशेने पाडलेले असतील आणि असे लाईट्स मोस्टली एखाद्या फिल्म स्टुडिओमध्ये जे आहे ते वापरले जातात. त्यानंतर दावा क्रमांक चौथा यामध्ये असा करण्यात आला की फुटप्रिंट इन अ डस्ट, म्हणजे धुळीत उमटलेले ठसे. आता नील आर्मस्ट्रॉंग याच्या बुटाचे ठसे तुम्हाला चंद्रावरील फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतात, पण चंद्राच्या पृष्ठभागावर ओलसरपणा नाही, मग वाळूमध्ये असं स्पष्ट ठसे उमटू कसे शकतात? आणि यावरून असं समजतं की एका स्टुडिओमध्ये ती माती ठेवल्या गेलेली होती जिथे नील आर्मस्ट्रॉंगने जे आपलं पहिलं पाऊल जे आहे ते ठेवलेलं होतं. त्यानंतर पाचवा दावा असा करण्यात येतो मित्रांनो की व्हॅन ॲलन बेल्टचा अडथळा, म्हणजेच पृथ्वीच्या भोवती दोन किरणोत्सारी पट्टे आहेत ज्यांना व्हॅन ॲलन बेल्ट असं म्हटलं जातं.
कोणताही माणूस या पट्ट्याला सुरक्षितपणे प्रवास करू शकत नाही, कारण तेथील किरणोत्सारी रेडिएशन जे आहे ते अधिक धोकादायी असतात. त्यामुळे अंतराळवीर त्या पट्ट्यातून सुरक्षितपणे चंद्रावर कसे पोहोचले याबाबत अनेक दावे जे आहे ते केले जातात. आता हे सर्व दावे तुम्हाला अधिक प्रभावी वाटले असतील, पण नासाने सुद्धा यावर उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येक दाव्याला हे खोडून काढलेलं आहे. चला तर मग आता आपण नासाची बाजू काय आहे ती समजून घेऊया. आता चंद्रावर जो ध्वज फडकवतो त्याबाबत नासाने असं सांगितलं आहे की चंद्रावर दर सरळ उभा राहण्यासाठी ध्वजाच्या वरच्या बाजूला एक आडवा रॉड जो आहे तो लावलेला होता. जेव्हा अंतराळवीरांनी ध्वज लावला तेव्हा तो रॉड सरळ केला, तेव्हा त्या हालचालीमुळे ध्वज थोडा जो आहे तो थरथरला. तो हवेमुळे थरथरला नाही तर तो त्या रॉडमुळे थरथरला असं नासाने दावा केला आहे. त्यानंतर चंद्रावरून आपल्याला आकाशात तारे का दिसत नाही याचं कारण नासाने कॅमेराची सेटिंग असं सांगितलेलं आहे. चंद्रावरील पृष्ठभाग हा सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे खूप उजळ होतो, त्यामुळे फोटोमध्ये पृष्ठभाग स्पष्ट दिसण्यासाठी कॅमेराच्या एक्सप्लोजर खूप कमी ठेवावा लागतो. या सेटिंगमुळे पृष्ठभाग जो आहे तो स्पष्ट दिसतो, परंतु मंद दिसणारे तारे या कॅमेऱ्यात कैद होऊ शकत नाही. आणि नासाने यामध्ये असंही सांगितलं की तुम्ही दिवसा पृथ्वीवरील आकाशात जर फोटो काढला तर तारे दिसत नाहीत, कारण दिवसाचा प्रकाश हा अधिक प्रखर असतो. आता तिसरं आहे सावल्यांचं रहस्य, ज्याला आपण सिक्रेट ऑफ शॅडोज म्हणतो. त्यानंतर नासाने सांगितल्याप्रमाणे सावल्या वेगवेगळ्या दिशाने पडण्यामागचं कारण हा चंद्राचा पृष्ठभाग आहे. चंद्राचा पृष्ठभाग हा सपाट नाही तर अनेक टेकड्या आणि खड्यांनी भरलेला आहे. त्यामुळे सूर्यप्रकाश वेगवेगळ्या कोणांवरून परिवर्तित होतो. त्यामुळे काही ठिकाणी सावल्या वेगवेगळ्या दिशेने पडलेल्या दिसतात. ही प्रकाशाची एक नैसर्गिक घटना आहे, कृत्रिम कारणांमुळे नाही असं नासाने क्लिअरली सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर पायांचे ठसे का स्पष्ट दिसतात याबाबत नासाने सांगितलं आहे की चंद्रावरील धूळ ही पृथ्वीवरील धुळीपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. या धुळीला रेगेलिथ असं जे आहे ते म्हटलं जातं, जे अत्यंत बारीक आणि तीक्ष्ण कणांनी बनलेली असते. या कणांमध्ये हवेचा कोणताही अडथळा नसल्यामुळे ते कोणांमध्ये एक तर घट्ट बसतात आणि खूप स्पष्ट असे ठसे जे आहे ते तयार करतात. म्हणून बुटाचे ठसे हे इतके स्पष्ट जे आहे ते आपल्याला दिसले. त्यानंतर पाचवा दावा करण्यात आला होता की व्हॅल ॲलन बेल्ट हे कसे तयार झाले. याबाबत नासाने सांगितलं आहे की अपोलो मिशनचा प्रवास हा खूप प्लॅनिंग पूर्वक करण्यात आलेला होता. यामध्ये व्हॅल ॲनल बेल्ट मधून खूप कमी वेळामध्ये जास्त स्पीड वाढवून प्रवास करणे ही एक योजनेचाच भाग होता. आणि त्या यानाच्या भिंती सुद्धा रॉकेट पासून वाचण्यासाठी तयार करण्यात आलेल्या होत्या असं सुद्धा नासाने सांगितलेलं आहे. आता या सर्व भानगडींमध्ये जर अमेरिका खोटं बोलत असती तर सोव्हिएत युनियनने, जो अमेरिकेचा सर्वात मोठा शत्रू आहे, त्याने लगेच याचा पर्दाफाश केला असता. पण सोव्हिएत युनियनने कधीही अमेरिकेच्या चंद्र लँडिंगवर प्रश्न उपस्थित केला नाही. आता अलीकडच्या काळात जपान, चीन आणि भारताच्या Chandrayaan नेही अपोलो मिशनच्या लँडिंगचे फोटो जे आहे ते काढलेले आहेत. त्यामुळे अमेरिकेच्या या दाव्याला पूर्णपणे नाकारता येत नाही. आता अपोलो मिशनमध्ये अंतराळवीर चंद्रावरून तीनशे ब्याऐंशी किलो वजनाचे खडक घेऊन आले होते. हे खडक पृथ्वीवरील खडकांपेक्षा पूर्णपणे वेगळे होते. जगातील अनेक स्वतंत्र प्रयोगशाळांनी त्यांना तपासणी केली आणि ती खऱ्या अर्थाने चंद्रावरीलच खडक आहे असे पूर्णपणे स्पष्ट झाले. मग एवढे स्पष्ट पुरावे असूनही हा सिद्धांत आजपर्यंत का जिवंत आहे याबाबत अनेकही प्रश्न आहेत. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये We Never Went to the Moon नावाचे पुस्तक सुद्धा प्रकाशित झाले होते. या पुस्तकाची या सिद्धांताला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. मानवाला अज्ञात गोष्टीत विश्वास ठेवण्याची आणि सत्तेवर शंका निर्माण करण्याची जी नैसर्गिक प्रवृत्ती असते यालाच या पुस्तकाने पुन्हा प्रवृत्त केलं. आणि हा पूर्ण सिद्धांत मानवी स्वभावावर आधारित आहे. लोकांनी काहीतरी वेगळे आणि रहस्यमय ऐकायला आवडते म्हणून ही थेरी मांडण्यात आली, असं सुद्धा जगातल्या काही तज्ज्ञांचं मत आहे. तर ही होती मित्रांनो मून लँडिंगची थेरी, जी मॅक्सिमम बाबतीत खोटी आणि काही बाबतीत जे थोडी खरी ठरते. तर तुमचं याबाबत काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सोबतच जर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा.